पोचलोय मस्त पद्मावती मंदिर जवळ. हा पद्मावती मंदिर आहे. पन्नास रुपयाची स्पेशल दर्शन लाईन आहे, दोनशे रुपयाची. आता हे कोणत्या काढतात त्याच्यावर, कारण की आपल्याला इथं ऑफलाईन तिकीट भेटतात, तिरुपतीला नाही भेटत, म्हणून आमचा काल वाट लागली पूर्ण. पोचलोय आता राधाकृष्ण मंदिरामध्ये मस्तपैकी. पहिला दर्शन करून घेतो आणि साडेतीनला क्लोज होणार आहे. असं आहे. बघू शकता कपडे घेताना पोरांना श्रीकृष्णाचा बघू शकता. मस्त गांधी मार्केटमध्ये एस आर बी shopping सेंटरमध्ये साड्या काढल्यात बघायला मस्तपैकी व्हाईट कलरच्या. आणि इथं ज्या साड्या भेटतात ना ते आपल्याकडे नाही भेटत ना, आपल्याकडे भेटतात ते इथं नाही भेटत. इथं काहीतरी वेगळंच युनिकच डिझाईन असतात, बघू शकता. shopping बघा किती गेले, किती साड्या घेतल्या बघा. धन्य धन्य, नुसती shopping साड्यांनाच केली आता. हे किती shopping केली पिंका?
आठ साडे
आठ साड्या. कुठल्या? Kanchipuram, Kanjeevaram Puram.
Kanjeevaram.
Hello guys, Anil Salvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. गुड मॉर्निंग डायरेक्ट तिरुपतीमधून. ही बघा कशी रेडी झालंय. आता निघायचं आहे आपल्याला. कुठे जायचं दीदी? कुठे जायचं आहे सांग सांग. नाश्ता करा, नाश्ता करू. आपल्याला एका मंदिरामध्ये जायचं आहे. आम्ही काहीच नाही केला, कारण की जेवढं फिरायचं होतं तेवढं काही फिरायला भेटलं नाही. आता कुठं जायचं मामा मंदिर? पद्मावती मंदिर, म्हणजे tirupati बालाजींची बायको. आणि आता परत काहीतरी खेळणी रात्री घेतलं ना आम्ही, अडीच वाजता ती घेऊन आले. हे बघा ए बी सी डीवाली. रेडी ना दीदी? Ready ready. चला आता मामा वगैरे बॅग भरतोय, माझी पण बॅग भरायची बाकी आहे. आणि आता बघू, आता बॅग खाली ठेवू, नाश्ता वगैरे करू, कारण ना आपल्याला पद्मावतीच्या मंदिराचं दर्शन घ्यायचं आहे आणि मग आपल्याला इथून लगेच निघायचं आहे, कारण ट्रेन आपली लवकर आहे आज आणि उद्या आपण पोहोचणार आहे. म्हणजे बघू, दाखवायला तुम्हाला भेटेलच. आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. जेव्हा नाश्ता करायला जाऊ ना तेव्हाच भेटतो. तर रेडी दीदी, रेडी होऊन आले मस्तपैकी. काय करते दीदी? काय करतस? काय करतस? हां काय करतस? कसं वाटलं आपला दर्शन कालचा? डेंजर ना? तर गाईज काल आम्ही दहा तास लाईनीमध्ये होतो आणि दर्शन बिलकुल झालं नाही. शेवटी आम्ही एक्झिट केलं, कारण की ना एक फ्री लाईनीसाठी तीस तीस ते चाळीस चाळीस तास लागत होते. आमच्या आधी गेलेले होते ना जेवढी पण लोकं, जे जेव्हा आम्ही एक्झिट केले तेव्हा आम्ही बघितलं तेव्हा त्यांना तीस तास लाईनमध्ये राहिलेले. आणि जे आपले पासवाले होते त्यांना काहीतरी आठ आठ नऊ नऊ तास त्यांना लागत होते, म्हणजे टिक पासचा काढून सुद्धा. मग विचार करा किती गर्दी होती आज. म्हणजे या तीन दिवस फ्रायडे, सॅटर्डे आणि संडे, विकेंडच्या दिवसाला खूप गर्दी असते. एकदम डेंजर सीन झालेला. फायनली आता निघालो सगळीजण आम्ही नाश्त्याला.
करायला सगळं रेडी झालंय. हाय हाय कर, नाही हाय नाही करत.
आपल्याला काही बी करून ह्या पाचच्या अगोदर यायचं मग.
हा पटापट जे करायचं shopping ती तुमची पटापट करा, समजला? आता तुम्ही बोलशाल ही साडी पसंत नाही ना ती साडी पसंत नाही,
तिचं ती करेल आता, तिला दिलं पप्पांनी पैसे, तिचं करेल.
ते आमचं आम्ही बघू भाभीजला. <laughs> आमचं आम्ही भाभीजला बघू. <laughs> आम्ही इथं नाही, आम्ही भाभीजला.
तुला मग बा- एकच घ्यावं तर एकच ते पैसे टाक त्याच्यापेक्षा मग एकच घे ना.
कालच्याच सेम हॉटेलला पोहोचलेलो आहे. हा हॉटेलचं नाव आहे असा, मस्त भेटतो आपल्याला इथं खायला जेवढं पण नाश्ता वगैरे. आता यांना आज चहा भेटलाय, काल चहा नव्हता भेटला, काल कॉफी भेटलेली. चहासाठी थांबलेत आणि मामासा गेले आतमध्ये म्हणजे बसायला. चला हे चहा घेतात, घ्या तुम्ही चहा, आम्ही आहे आतमध्ये. बाहेर निघालो, आम्हाला जे पाहिजे होतं ते हॉटेलमध्ये काल पण नव्हतं आज पण नव्हतं. आणि काल आम्ही पेपर डोसा खाला, आज मसाला डोसा नाही. मग बाहेर निघालो, आज मसाला डोसा खायची इच्छा झालेली. No no coffee no tea. मी कॉफी पण पित नाही ना चहा पण पित नाही. काय दीदी तू पिता? काय पितस तू? बघू शकता चहा कॉफी घेतले सगळ्या, आपण पित नाही म्हणून.
कॉफी अर्धे.
Half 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 बस बस. पोचलोय मस्त पद्मावती मंदिर जवळ. हा पद्मावती मंदिर आहे. पन्नास रुपयाची स्पेशल दर्शन लाईन आहे, दोनशे रुपयाची. आता हे कोणत्या काढतात त्याच्यावर, कारण की आपल्याला इथं ऑफलाईन तिकीट भेटतात, tirupatiला नाही भेटत, म्हणून आमचा काल वाट लागली पूर्ण. बघूया आता हे किती वेळाने निघतात. दीदी आणि इथं मस्त बघा कमळाची फुलं आणलेत. रिक्षावाल्याशी डिस्कस चालू आहे, अजून काहीतरी मार्केट वगैरे फिरायचं आहे ना, तो डिस्कस करून घेतो, मग तुम्हाला सांगतो कितीला पडलं. बघू शकता गांधीजी आहे एकदम स्टेबल आहे, काय हलत नाही. त्या बाजूला उलटा बाबा बसलं मस्त पैकी. मस्त बसलोय. पद्मावतीचा जो प्रसाद आहे म्हणजे भोजनालय आहे, तिथं फ्रीमध्ये इथं जेवण दिलं जात आहे बघा इथं. याच्यामध्ये तिकडून एंट्री आहे समोरून. आता गेलेत जेवायला, माझ्या पोटात जरा कळ मारतं म्हणून मी नाही गेलो, तर बाहेर बसलो. आता वाटच बघतो यायची, कारण की ज्याच्या आधी गेलो होतो ना आपण, कसं लग्नामध्ये जेवतो तर पंगत तसं नाही, एकत्र सर्वांना बसवतात, एकत्र जेवण देतात, मग एकत्रच बाहेर निघतात सगळेजण. बघूया अजून किती वेळ लागतो, आल्यावर दाखवतो तुम्हाला. भोजनालयात कोणाला जेवायला यायचं असेल तर मंदिरापासून पाचशे मीटरच्या अंतरावर सरळ स्ट्रेट आहे इकडे, इथे तुम्हाला भोजनालय दिसेल, फ्रीमध्ये जेवण भेटेल, मस्त पोट भरून जेवा.
आणि जेवण सुद्धा भारी असतं, आपल्यापेक्षा भारी असतं. पण ते प्रसाद कसा वेगळाच असतो त्यांचा, खायला मजा येतं. खा मस्तपैकी आलं तर. पोचलोय आता राधाकृष्ण मंदिरामध्ये मस्तपैकी. पहिला दर्शन करून घेतो आणि साडेतीनला क्लोज होणार आहे. असं आहे. हेच फायनली दर्शन झालंय राधाकृष्ण मंदिरामध्ये. आता चालू खाली मस्तपैकी फोटो वगैरे काढू. कसं आलं दर्शन सांगा? गर्दी होती?
काय नाही.
आता गर्दी नव्हती, मागच्या वेळेस आलो तेव्हा पण गर्दी नव्हती. पण तिथे आतमध्ये मोबाईल अलाउड नव्हता म्हणून माझ्याकडे एक फुटेज आहे लास्ट इयरची, तीच टाकू आम्ही.
पैसे पण ना,
बघा, तुम्हाला बघायला भेटेल.
पैसे पण नाही, फ्री पास, पैसे नव्हते.
पैसे पण फ्री, फ्री दर्शन होतं. आणि अशा भरपूर मंदिर आहेत तिथं फ्री दर्शन आहे. आता मगाशी गेले होते त्या मंदिरामध्ये दोनशेचा पास घेतलेला आणि मग तिथं दर्शन केलं.
हे थांब हे,
बघू शकता कपडे घेताना पोरांना श्रीकृष्णाचा
नाही गाडी
गाड्या पाहिजे. बघ मस्त पॅटर्न आहेत कपड्यामध्ये.
बावीस शंभर बरोबर आहे. दोघांना सेम घेतोय. हा मग यो जाम मोठा आहे. कैसा मोठा यो बघ ना, यो आहे ना खाली पॅन्ट आहे. लावण्या इकडे बाबू. कशाला फोडतं, कशाला तोडतं?
फायनली फोटो वगैरे काढून झालेला आहे मस्तपैकी. आणि इथं हिचं काय झालं,
मारी ना मी तुला.
नुसती मारतय,
मार.
बावरी मारते, बावरी नुसती बावरी झाले एकदम. बघ कशी. वाजव वाजव बासरी वाजव, कृष्णाची बासरी वाजव. तर गेलो तो राधेकृष्ण मंदिरामध्ये मस्त गे घेतली तिने वाजवला ना, वाजवता बिलकुल येत नाही, काय करणार.
वाजवतो.
हा वाजव वाजव वाजव. आता आम्ही आलोय tirupati मधल्या चिंदी मार्केटला चाललोय. तुम्ही समजून ना चिंदी मार्केटचा विरुद्ध अर्थ काय आहे. कुठला मार्केट? चिंदी मार्केट ना, गांधी मार्केट.
गांधी मार्केट.
मला वाटलं चिंदी मार्केटला बरं साड्या घ्यायला तुम्ही चिंदी मार्केटला जाताल म्हणून बरं चिंदी मार्केट.
चिंदी मार्केटला मग साड्या भेटतील का? चिंदी भेटतील.
चि चिंदी भेटेल त्याची साडी बनवायची आपण,
तुझ्या लग्नाला करीन सगळ्या प्रकारच्या.
चालेल ना, बघू तू घालू नये.
चालेल, तू घेऊन ये मग मी घालीन.
<laughs> नाही चिंदी मार्केटला काय साड्या आणाल ना तुला? काय तुला मस्त कपडे घेतले ना.
बघूया, अजून रिक्षावाला आला नाही. रिक्षावाला गेले पार्किंगला रिक्षा लावायला. आता दोन दिवस झाले आम्ही कारनीच फिरत होतो, पण आता लोकलला फिरायचं म्हणून रिक्षा गेलाय. बघू आता आपली साडेआठची ट्रेन आहे संध्याकाळची. बघू अजून किती वेळ लागतो. तर मार्केटमध्ये जायचं आहे ना, साड्या वगैरे घ्यायच्या आहेत. टकलू आली बघ, टकलू. पोचलाय मस्त मार्केटमध्ये, गांधी मार्केटमध्ये, एस आर व्ही shopping मॉलमध्ये. बघू ऑफर लागले काहीतरी. बघू शकता मस्त गांधी मार्केटमध्ये एस आर व्ही shopping सेंटरमध्ये साड्या काढल्यात बघायला मस्तपैकी व्हाईट कलरच्या. आणि इथं ज्या साड्या भेटतात ना ते आपल्याकडे नाही भेटत ना, आपल्याकडे भेटतात ते इथं नाही भेटत. इथं काहीतरी वेगळंच युनिकच डिझाईन असतं, बघू शकता. किंवा नवीन पॅटर्न आणला बघा मस्तपैकी. दोन साड्या घेतल्या, आता दुसरीकडे झालं, दुसरीकडे साड्या घ्यायला. ही बघ शेंबडी असते दुसरी. जरा बघूया कुठे कोणत्या मॉलमध्ये. हा मॉल मस्त एम जी आर मॉल, याच्यामध्ये फर्स्ट फ्लोअरला जायचं आहे. चला वरती जाऊनच भेटतो तुम्हाला. पोहोचलो मस्त एम जी आर मॉलमध्ये. पण आतमध्ये ना आम्हाला कॅरी बॅग वगैरे काही सांगू ना दिला. बघू इथे व्हिडिओ काढायला भेटते का नाही. बघू शकतो या साड्या घेतल्या मस्तपैकी. पॅकिंग चालू आहे मस्तपैकी. झालेली आपली shopping. इथून पाच साड्या टोटल, तिथून दोन, अशा सात. पिंकानी टोटल पाच साड्या घेतल्या आणि मावशीनी दोन. तर आता खाली बिलिंग चालू आहे. तुम्हाला साड्या दाखवल्या त्या साड्या आहेत. बघू आता कांचीपुरम साडी, अशा साड्या आहेत. ए रडली, कुठं लागला? इथे लागला, इथे लागला, इथे लागला. टेम्पो आला, बघू टेम्पो आला का? आला आला आला. आता रगत निघाल त्याच्यातून. shopping बघा किती गेले, किती साड्या घेतल्या बघा. धन्य धन्य, नुसती shopping साड्यांनाच केली अकरा.
नाही,
हे किती shopping केली पिंका?
अकरा हजाराची.
अकरा. किती साड्या घेतल्यास? ए साड्या किती घेतल्यास? साड्या किती घेतल्यास सांग ना.
साड्या ना तीन, चार, पाच, हा आठ साडे.
हा आठ साड्या. कुठल्या? कांचीपुरम, कांजीवरम पुरम,
कांजीवरम. कांजीवरम.
कांजीवरम. तर बघितलं गाईस किती अकरा हजारच्या आठ साड्या घेतल्या. आणि भारी भारी साड्या आहेत. जर कोणाला यायचं असेल तर या मस्तपैकी गांधी मार्केट, चिंदी मार्केट, आपल्या इथलं चिंदी मार्केट, तिरुपतीचं गांधी मार्केट. मस्तपैकी फ्रेश वगैरे झालं. समोर बघू शकता तिरुपतीचा मंदिर तिकडे आहे त्या डोंगरावर आहे. आणि ही बघा सुंदरी आमची तयार झालेली आहे. हाय सुंदरी, काय बोलशील? सगळी जण मस्त तयार झाले. आता निघायचा तयारी झाली आमची चालू. आता खाली जाऊ, बॅगा वगैरे घेऊ, रिक्षावाला येईल, आपण स्टेशनला जाऊ, दाखवतो पुढे काय काय करूया.
आता तुझाच फोटो दिसते.
काय चालू आता खाली बिल्डिंगच्या मस्तपैकी. आपण बॅगा खाली ठेवलेत पहिलेच भरून. आणि बॅगा म्हणजे जेव्हा साड्या आणल्या तेव्हा दाखवल्या तुम्हाला किती साड्या होत्या, किती shopping केली आम्ही. आम्ही इथं दर्शन कमी घेतलं ना, साड्यांची shopping जास्त केली. चिंदी मार्केटला गेलो आम्ही, चिंदी मार्केटला. आपल्या इथलं चिंदी मार्केट, इथला गांधी मार्केट. चला, आणि कालचा रूम आमचा ह्यो होता आणि आज वरती होता तिसऱ्या माल्यावर.
रूम पाहिजे असेल ना तर अन्नपूर्णा स्टे इन होम्स आहे तिरुपतीमध्ये. जर कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल, नक्की विजिट द्या. मस्त रूम आहेत आणि मस्त भारी भारी आहेत रूम, फॅसिलिटी पण भारी आहे चांगली. हॉटेल जर तुम्हाला पाहिजे तर समोरच्या बाजूला हॉटेल आहे तिकडे, ते शाळा आहे समोर. जर कोणाला पाहिजे असेल तर tirupati येणार असेल तर मस्त आहे, नक्की या. हेच पूर्ण पॅकिंग वगैरे झाली, मस्त रिक्षा सुद्धा आल्या. ते चाललं तर स्टेशनला रेणिगुंटाला, तिथून पोचायला तरी पंधरा वीस मिनिटं लागतात, जास्त पण लागू शकतात. आता संध्याकाळची वेळ आहे.
रेणिगुंटा.
रेणिगुंटा फायनली पोहोचलोय आम्ही रेणिगुंटा स्टेशनला. समोर स्टेशन आहे. आता पहिला इथून जाऊ हॉटेलला, बॅग वगैरे काढून जेवण करून घेऊ आणि मग पुढचा प्रवास चालू करू. आणि जर कोणाला रिक्षा पाहिजे असेल तर यांचा नंबर देईन मी, तुम्ही तिरुपतीमध्ये फिरू शकता. आता वरती नाही, खाली मार्केट वगैरे आहे, तिकडे फिरू शकता. तर मगाशी आम्ही हॉटेलमध्ये जेवण वगैरे केलं. आता आलो स्टेशनच्या प्लॅटफॉर्मवर बसलो, एक नंबर प्लॅटफॉर्मला. आता थोड्याच वेळात ट्रेन येईल आणि नुसती मोबाईलवर हात मारते बघा. आता ट्रेन आली ना मग ट्रेनमध्ये बसू, मग बघू पुढे काय काय होतं ते तुम्हाला दाखवेलच मी. नुसतं मोबाईल आलं ते.
Lokmanya Tilak Terminus Express from Chennai to Lokmanya Tilak Terminus via Kadapa, Guntakal, Raichur will arrive shortly on platform number one.
तर काहीच फायनली आमची आता ट्रेन येणार आहे.
Train number ఒకటి ఆరు నాలుగు చెన్నై నుండి కడప, గుంతకల్, రాయచూర్ మీదుగా లోకమాన్య తిలక్ టర్మినస్ వెళ్ళవలసిన లోకమాన్య తిలక్.
बघा अनाउन्समेंट चालू आहे ट्रेनची. चला तर काहीच फायनली आम्ही आता बसलोय ट्रेनमध्ये आणि आमचा टकलू माकड बघा तेव्हा मस्ती करतोय नुसता इकडे.
ए डाडाला फोन कर.
पप्पाला पण चला आता दाखवतो पुढे अजून काय काय होतं ना भाई. बघा मारते मला ही शेमडी मारते मला. बघ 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 मस्ती बघा. गुड मॉर्निंग, दिवस दुसरा. मस्तपैकी आता झोपेतून उठलोय आणि आता सोलापूर स्टेशनला आहे. बघा अजून झोपले आमचे बाय. सगळे जण गेलेत ब्रश करायला, तोपर्यंत मी इथे जवळ थांबतो, तुम्ही पण जा ब्रश करून या. चला तर दाखवतो तुम्हाला आज काय काय होणार आहे, पण मी पार्ट सेकंड शूट करणार आहे. हा आजचा ब्लॉग येथे एंड करतो. चला बाय बाय.